आता अशा अकलूजमध्ये तुमच्या चर्चा आहे की अकलूजमध्ये लय भीतीचं वातावरण आहे, मोहिते पाटील दमदाटी वगैरे करतात. इकडे क्रांतिसिंह नगरमध्ये येऊन दमदाटी वगैरे होती का?
आम्हाला कुणी नाही दमदाटी कुणी करत नाही. त्यांना काय आहे सांगणाऱ्याला, आज सांगायला आणि उद्या गावाला बीडला जाईल गबाळ गुंडळून. आम्हाला जात नाही.
इथं तुमच्या प्रभागात, तुमच्या गावात आतापर्यंत तुम्हाला ज्या ज्या अडचणी आल्या त्या कुणी सोडवल्या?
आम्हाला मोहिते पाटलांनी सोडवलंय, आम्हाला सांभाळतात त्यांनी.
पण तिकडून भारतीय जनता पार्टीकडून म्हणलं जातं की आता आमचे सगळे सीट निवडून येणार आहेत.
ते मरू दे तिकडच.
नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नगर परिषद निवडणूक 2025च्या अनुषंगाने आपण आता अकलूज येथील प्रभाग नंबर 11 येथे आहोत आणि आपल्याबरोबर प्रचाराच्या निमित्ताने अकलूज नगर परिषदेच्या नगराध्यक्षा म्हणून ज्यांची उमेदवारी आहे अशा अडगळीताई सुद्धा आपल्याबरोबर आहे. काय तुम्ही आज सकाळपासून प्रत्येक प्रभागामध्ये प्रचार करताय, कसा रिस्पॉन्स मिळतोय तुम्हाला?
भरपूर आमच्या बरोबर भरपूर लोक आहेत आणि पूर्ण अकलूजची संख्या आमच्या बरोबरच आहे. आम्हाला आमच्या जनतेवर पूर्ण विश्वास आहे. आमची 26च्या 26 मत उमेदवार निवडून येणार आणि 27वा नगराध्यक्ष पण निवडून येणार.
एकूण आता तुम्ही या 11 मध्ये फिरताय, महिला आणि ज्येष्ठ नागरिक ह्यांचा कसा रिस्पॉन्स, म्हणजे रिस्पॉन्स चांगला आहे का तुमचा? तुम्हाला?
खूप रिस्पॉन्स चांगला आहे. सगळे वृद्ध, सगळे आपले युवा असतील, महिला असतील, प्रत्येक जण आपले मोहिते पाटलांचं नाव घेतात.
नक्कीच. आता रात्री तुमच्या पार्टीची पाटीलवाडा येथे सभा झाली, एकूण तिथेही भरपूर गर्दी होती. आता असं एक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असं एक चित्र रंगवलं जातंय की सगळ्यांचं संपलेलं आहे, अकलूजमध्ये दहशत आहे. काय वाटतंय आता? आम्हाला तर वाटत नाही तर दहशत आहे, पण गर्दी बघता काय त्याच्याबद्दल काय तुमचं मत आहे?
दहशत आहे का नाही ते जनता सांगते, आम्ही सांगायची गरजच नाही. मोहिते पाटलांनी सांगायची गरजच नाही. जनता दहशत आहे का नाही ती सांगते तुम्हाला. आणि दहशत आहे का नाही हे 3 तारखेला रिझल्ट कळणार आहे.
नक्कीच. तुम्ही अकलूज नगर परिषदेच्या पहिल्या महिला नगराध्यक्ष म्हणून त्या खुर्चीवर बसणार आहे. निवडून आल्यानंतर अकलूज साठी, अकलूजच्या वैभवात भर टाकण्यासाठी काय अशी महत्वाची तुम्ही कामं करणार आहे?
जे जे लोकांना गरजेचे आहेत, जे दलित समाजांसाठी ज्या योजना आहेत, ह्या योजनांचा आम्ही पहिल्यांदा विचार करणार आहे आणि मोहिते पाटलांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढची सगळी कामं करू.
नक्कीच. आता अडगळीताई म्हणाले आहेत की मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली अकलूज नगर परिषदेच्या माध्यमातून सर्वांगीण विकास केला जाईल. आपल्या बरोबर या प्रभागातील प्रथमतः तुमचा परिचय द्या.
प्रभाग क्रमांक 11 मधून शीतल बनपट्टे उमेदवार आहे.
कधीपासून प्रचार चालू केलाय?
आजपासून.
कसा रिस्पॉन्स मिळतोय? काय वाटतंय तुम्हाला, निवडून येईल असं वाटतंय का?
100% निवडून येईल असं वाटते.
मोठ्या ताकदीनं भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुद्धा उमेदवार तुमच्या विरोधात आहेत. एकूण कशी अकलूजची परिस्थिती आहे आणि तुमची सत्ता किंवा तुम्ही किती साधारण तुम्हाला काय वाटतं किती मतांना निवडून याल तुम्ही?
भरपूर मताने निवडून येईल असं वाटतं. आम्ही मोहिते पाटलांच्या मार्गदर्शनाखाली.
तुमच्या या प्रभागात काय कामं शिल्लक राहिले आणि तुम्ही काय करणार आहात?
रस्ते, शौचालय, गटारी, वीज यांची कामे करून घे.
अकलूजमध्ये भीती भीती आहे का? दहशत फिशत आहे का?
नाही, काही दहशत नाही.
विरोधक म्हणतात की मोहिते पाटील जास्त दहशत करते, वाटतंय का तुम्हाला दहशत वगैरे आहे?
आता ती जनताच सांगेल तुम्हाला 3 तारखेला.
ठीक आहे, जनता सांगेल असं म्हणतात. आपल्या बरोबर काय नागरिक पण आहे, तर या पुढे जरा मतदान करणार आहे का?
मग 101% मोहिते पाटलाचं मेंबर मी आहे 10 वर्षे.
बर.
हा.
काय आता अशा अकलूजमध्ये तुमच्या चर्चा आहे की अकलूजमध्ये लय भीतीचं वातावरण आहे, मोहिते पाटील दमदाटी वगैरे करतात, इकडे क्रांतिसिंह नगरमध्ये येऊन दमदाटी वगैरे होती का?
आम्हाला कुणी नाही दमदाटे कुणी करत नाही. त्यांना काय आहे सांगणाऱ्याला, आज सांगायला आणि उद्या गावाला बीडला जाईल गबाळ गुंडळून. आम्हाला जात नाही.
तिथं तुमच्या प्रभागात, तुमच्या गावात आतापर्यंत तुम्हाला ज्या ज्या अडचणी आल्या त्या कुणी सोडवल्या?
आम्हाला मोहिते पाटलांनी सोडवलंय, आम्हाला सांभाळतात त्यांनी.
पण तिकडून भारतीय जनता पार्टीकडून म्हणलं जातं की आता आमचे सगळे सीट निवडून येणार आहेत.
ते मरू दे तिकडच.
प्रभाग नंबर 11 मधील उमेदवार नाशिक आबा सोनवणे आपल्या बरोबर आहेत. आबा, खरं तर कालपासून तुमच्या पार्टीचे सगळ्या 13च्या 13 प्रभागामध्ये तुमच्या प्रचार यंत्रणा चालू झालेल्या, सकाळपासून तुम्ही फिरताय. एकूणच अकलूजमध्ये कसा प्रतिसाद, कसा अकलूजकरांचा?
एक नंबर प्रतिसाद चालू आहे. तुम्ही लोक बघून तुमच्यात लक्ष दिले की काय प्रतिसाद आहे आणि आम्ही एक नंबर निवडून येणार आहे सगळी. 26 अधिक 1 27 सगळीच्या सगळी सीट आमची बसणार.
3 तारखेला मग गुलाल,
तुम्ही गुलाल, तुम्हाला गुलाल दिसेल अकलूजमध्ये. अकलूज मधला एक सुद्धा रोड असा दिसणार नाही बिगर गुलालाचा. सगळ्या चौकात सगळ्या गल्लीत गुलाल दिसणार तुम्हाला.
पण आबा तिकडचे भारतीय जनता पार्टीकडून असं चाललंय की लय भीती अकलूजमध्ये, मोहिते पाटील दमदाटी करते ती, अमुक तमुक बरंच चाललंय. काय आता तुम्ही बरंच वर्ष इथं सगळ्या सामाजिक कार्यकर्ता, कसं वातावरण आहे एकदम?
काही सुद्धा भीती वगैरे काही सुद्धा नाही. आम्ही सगळी व्यवस्थित राहतो. काही कोणाचे ऐकून कोणी सुद्धा काही चर्चा त्यांना काय प्रचार करायला काही नाही म्हणून हे बोलतात. त्यांना मुद्देच नाही ते काय प्रचार करायला, काय बोलायचं त्यांनी, असं झालंय ना.
त्याच्यामुळे विजय तुमचा निश्चित.
विजय आमचा 100% आमचा आहे. 26 अधिक 1 नगराध्यक्ष आमचा, 27च्या 27 आमचे येणार. आणि अकलूजमध्ये तुम्हाला प्रत्येक गल्लीत प्रत्येक रोडवर नुसता आमचाच गुलाल दिसणार मोहिते पाटलांचा.
परंतु त्यांनी जोरदार तयारी केली. ते म्हणतात की बाबा आम्ही यावेळेस त्या नगराध्यक्ष खुर्चीवर भारतीय जनता पार्टीचेच नगराध्यक्ष बसणार आणि आमची संपूर्ण बॉडी भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात राहणार आणि आम्ही अकलूज दहशतमुक्त करणार.
आपलं दहशतमुक्त, दहशत नाही तर मुक्त कुठनं करणार? असतानाच अकलूज दहशतमुक्त आहे. तुम्ही येऊन इथं दहशत माजवत आहे. तुम्ही जावा, आमचा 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 हाय व्यवस्थित अकलूज, तुम्ही जिथनं जावा अगोदर इथनं.
धन्यवाद. आपल्या बरोबर प्रभाग 11 मधील काही नागरिक पण आहेत. काय काका, तुमचं नाव काय?
किरण जावळे.
तर किती वर्ष झालं इथं राहताय तुम्ही?
मी गणेशनगरला पहिल्यापासूनच राहतोय. जन्म झाला आमचा इथं.
तर काय एकूणच बरेच दिवस तुम्ही अकलूजच्या मोहिते पाटलांना मतदान करत आलाय, निवडणुका भरपूर अकलूजनं बघितल्या त्या, ही निवडणूक कशी वाटते तुम्हाला?
हे निवडणूक वन वे आहे. फक्त मोहिते पाटील निवडून येणार, बाकीचा काय संबंधच येत नाही ना. कोण पिऊन काय पण म्हणणार इथं, जनतेने ऐकाय पाहिजे ना त्यांचं.
खरं तर पाठीमागच्या काळात खरं तर हे गाव मोहिते पाटलांचं, हे गाव तुमचं आहे सर्वांचं, परंतु पाठीमागच्या काळात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून टीका टिप्पणी मोहिते पाटलावर झाली, त्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
आता त्यांची शिकवण कशी आहे, त्यांचा सुसंस्कृतपणा कसा आहे त्याच्यावर अवलंबून असतं बऱ्यापैकी. मोहिते पाटील यांनी आजपर्यंत कोणावर टीका टिप्पणी केली नाही, त्यांनी फक्त विकास केला आहे. या अकलूजचा विकास दादासाहेब उपमुख्यमंत्री होते, जिल्ह्याचा विकास केलाय त्यांनी, नुसता अकलूजचाच केला नाही. त्यामुळे ह्यांच्या टीका टिप्पणीला कोण खाते असले तेव्हा.
3 तारखेचा निकाल कसा असणार आहे?
3 तारखेला तुम्ही पण या आमच्या बरोबर सगळेजण गुलाल खेळायला.
काका काय आपलं नाव काय?
चंदू भास्कर काळे.
कुठं राहिलाय तुम्ही?
राहायला इथंच क्रांती शिवनगरमध्ये.
पाणी येतं का क्रांती नगरमध्ये?
येते, पाणी येते, सगळी सुविधा त्यांनी केली.
दवाखाना आहे का इथं?
दवाखाना बी आहे की इथं, सरकार दवाखाना.
बर. मोहिते पाटीलांची काय कामं राहिली ती का करायची अजून?
मोहिते पाटलाची भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी. ही तुम्हाला सांगतो, ही वडर समाज आम्ही प्रत्येक गावाला जात होतो, भटकेत गाडवं घेऊन जात होतो, तिकडे काम करत होतो, कुठं आम्हाला कुठं आधार नव्हता. ते अकलूजमध्ये आमचा वडर समाज येऊन इथं आल्यावर इथं थाईकच झाले. असं ह्या मोहिते पाटलाने आम्हाला सगळ्या वडर समाजाला सगळा आधार दिलेला आहे त्यांनी.
काय मग आता भारतीय जनता पार्टीचे तिकडून म्हणतात की लय मोहिते पाटलाचा दहशत आहे, मग तुम्ही कसं काय राहिला इथं?
दहशत आम्हाला कोणाला, आम्ही कुणाला दहशतला भेट नाही, काय नाही, आम्ही खंबीर कुठं आहे त्याला. ती काय हुरडफुकी आहे ती वरडते थोडी, एवढी त्यांच्या मागं कोण नाही. ही हुंडगी पोरं सगळी फिरते त्यांच्या बरोबर, कुठला चांगला माणूस त्यांच्यात दिसणार नाही.
चांगला
चांगला माणूस दिसणार नाही. सगळी जरा थोडी वेगळ्यातलीच आहे ती.
काय वाटतंय आता अकलूजकर म्हणजे म्हणून तुम्ही 3 तारखेला कसं कसं करणार आहे मग?
3 तारखेला आम्ही आमचं ती 740 मतदान आहे, त्यातलं बाहेर गावी जाऊन काहीतरी एक 100 एक जातील, 600 650 मतदान होईल आमचं.
मग काय ठरवलंय, मतदान कोणाला होणार, कमळ का तुतारी?
तुतारी, तुतारी, तुतारी होणार, दुसरं काय कशाला होणार नाही.
तर हे होते प्रभाग 11 मधील उमेदवार, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अडगळीत आहे आणि उपस्थित असलेला आपण जर जनसमुदाय बघितला तर इथं एकच इथल्या सर्व लोकांचं म्हणणं आहे की एकच पॅटर्न, फक्त मोहिते पाटील पॅटर्न. आणि प्रभाग 11 मध्ये तर असं वातावरण आहे की तुतारीशिवाय चर्चाच नाही या ठिकाणी. खरं आपण आताच प्रभागामध्ये फिरणाऱ्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, या प्रभागातील महिला आणि पुरुष उमेदवार यांच्याशी बातचीत केली, नागरिकांशी बातचीत केली, पण इथं सूर फक्त तुतारीचाच आहे. बघू आपण 3 तारखेला अकलूजकर कोणत्या पक्षाला, कोणत्या नेत्याला मतदान करतायत आणि अकलूज नगर परिषदेवर यावेळेस कोणाचा झेंडा फडकतो हे आपण बघू. तोपर्यंत थांबूया. मी अण्णा भोसले. धन्यवाद. Talk18 मराठीसह मी अण्णा भोसले, अकलूज.